मिरजेतील जगप्रसिद्ध तंतुवाद्य सतार आता पोस्टल तिकिटावर, मिरज तंतुवाद्य नगरीचा भारतात सन्मान. मुंबई येथे डाक पोस्टल पाच रुपये किमतीच्या तिकिटांचं अनावरण. मिरज सितार जगभरात प्रसिद्ध असलेले वीणा प्रकारातील एक तंतुवाद्य आहे. मिरज सतार तंतुवाद्य महापेक्स दोन हजार पंचवीस collect connect celebrate the festival of stamp हे विशेष मुखपृष्ठ प्रकाशित झाले. मुंबई येथे झालेल्या या कार्यक्रमात डाक पोस्टल पाच रुपये किमतीच्या तिकिटांचं अनावरण पंडित सतीश व्यास, प्रसिद्ध संतूरवादक सचिन किशोर, डी डी जी फिलाटेली, डाकभवन नवी दिल्ली, रामचंद्र जायभाये, पोस्टमास्टर जनरल पुणे विभाग यांच्या हस्ते करण्यात आले. नुकत्याच मिळालेल्या जिओग्राफिकल टॅगसोबत डाकतिकिटावर मिरज सतार हे चित्र आल्यामुळे समस्त मिरजकरांसाठी ही गौरवास्पद बाब ठरली आहे. याकरिता प्रयत्नशील असणारे मिरज म्युझिकल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आणि सर्व तंतुवाद्य निर्माते यांना मिळालेले यश हे त्यांच्या प्रयत्नांचं फळ आहे. सदर माहिती ही मिरज म्युझिकल इन्स्ट्रुमेंट क्लस्टरचे chairman Mohsin Mirajkar, director Mubin Mirajkar, director Altaf Pirzade यांनी दिली. Bureau report, S B N Marathi, Miraj.